आई राजा. ये ग अंबा गोंधळाला आवाज घुमू लागला. आई राधा उधव उधव. ये ग अंबा गोंधळाला आवाज घुमू लागला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. हो मारीला मंडपदारी केला थाट माट, ये ग गोंधळाला अंबा सोडून बाले घाट. काळोख अंधाराची अंबाबाई असली जरी रात, ड्युटीचा प्रकाश आई झाला लखलखाट. लागली आस आई तुझा लळा लागला, लागली आस आई तुझा लळा लागला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. हो भरल्या पाच परड्या आई भक्ती ग भावान, रातभर चाले जागर तुझ्या उद्गारान. हो जमल्या या बाया मान कुंकाचा लावून, ये ग गोंधळाला थकलो वाट ग पाहून. कवड्या साजा घालून आराधी डुलू लागला, कवड्या साजा घालून आराधी डुलू लागला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
अंबाबाई गाजू लागला महिमाईचा स्वर्गी पाताळाला, संबळाचा नाद घुमला तिन्ही ताळाला. आई उधा उपकर गरजला अंबाली गोंधळाला, द्याव ग सुख आई तू अथर्व बाळाला. असा पाहुनी गोंधळा कशी चंद्र लाजला, असा पाहुनी गोंधळा कशी चंद्र लाजला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. ये ग अंबा गोंधळाला आवाज घुमू लागला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
श्री क्षेत्र रेणुका माता देवस्थान निमदरी, आई रेणुका माता आणि परशुराम महाराज अ, अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं आज भाविकांची भरपूर अशी गर्दी आहे. आजची ही पाचवी माळ आहे. साधारणतः एक पाच ते सहा हजार पब्लिक आत्ता डेली चालू होत आहे आणि आजच्या पाचव्या माळेपासून पुढे आणखीन याच्यामध्ये अ, अ, भक्तांची वाढ होणार आहे. रेणुका माता आणि परशुराम महाराज निमदरी, जुन्नर तालुक्यामध्ये निमदरी गाव निसर्गरम्य असं नदीच्या किनारी वसलेलं आणि श्री क्षेत्र निमदरी आणि फुलशेती ह्या नावाने प्रसिद्ध असलेलं निमदरी गावामध्ये आई रेणुका माता आणि परशुराम महाराज यांचा अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम आता चालू आहे. आजचा पाचवा दिवस आणि चालू असताना हे अ, वर्ष बावीसावं वर्ष चालू आहे. तर सकाळी देवीची महाआरती सकाळी सात वाजता होत असते. त्याच्यानंतर अ, गाथाभजन होत असतं. गाथाभजन झाल्याच्यानंतर साधारणतः चार वाजता अ, हरिपाठ चालू होतो, चार ते पाच, आणि पाच ते सहा या दरम्यान प्रवचन असतं आणि सहा ते आठ ह्या वेळेमध्ये हरिकीर्तनाचा मोठा कार्यक्रम असतो आणि आठ नंतर आई जगदंबे भगवती मातेची महाआरती होते. महाआरती झाल्याच्या नंतर अन्नप्रसादाचा मोठा कार्यक्रम असतो. साधारणतः चार ते पाच हजार भाविक अन्नप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आईच्या अ, मंदिरामध्ये येत असतात. आणि आईचं महत्त्व असं आहे, ज्या भक्तांनी ज्या ज्या काही मनोकामना मागितलेल्या आहेत आईने त्या पूर्ण केलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे नदीचं इथं जे कुंड आहे, ह्या कुंडामध्ये जे भाविकांनी आंघोळ केले जाते, स्नान केलं जातं, त्याच्यावरनं त्यांचे त्वचेचे आजार पण बरे झालेले आहेत. आम्ही लहानपणापासून बघतोय आणि आम्ही डोळ्यांनी पण बघतोय, आमच्या पूर्वजांनी पण हे सांगितलेले आहे आणि आम्ही ते स्वतः अनुभव पण घेतलेले आहेत. असा हा उत्सव. तर येणाऱ्या भाविकांना एवढी नम्र विनंती आहे की आपण व्यवस्थित यावे, देवस्थानांना सहकार्य करावे. गाडी येताना आता गर्दी वाढेलच, तर ज्यांनी त्यांनी आपल्या गाड्या व्यवस्थित यायच्यात. आणि भाविकांना एक नम्र विनंती आहे की शिस्तीचं पालन करायचं आहे आणि देवीचं दर्शन व्यवस्थितरित्या घ्यायचं आहे.
नमस्कार, मी रेणुकामाता देवस्थान ट्रस्ट निमदरी या ठिकाणी सचिव म्हणून काम पाहत आहे दिलीप भगत. माझ्या समवेत आमच्या देवस्थान ट्रस्टचे संचालक विशाल भगत आहेत. त्याचप्रमाणे आमचे माजी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष बारकुशेठ ढोणकर, त्याचप्रमाणे आमचे मित्र किसन शेठ तांबोळी या ठिकाणी सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. आणि खरं तर निमित्त आहे शारदीय नवरात्रोत्सवाचा आजचा हा पाचवा दिवस. आई रेणुका मातेच्या कृपाआशीर्वादाने गेली बावीस वर्ष या ठिकाणी सातत्याने अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन आणि सुंदर असं नियोजन रेणुका माता देवस्थान ट्रस्ट असेल, समस्त ग्रामस्थ निमदरी असेल आणि भाविक भक्त असेल यांच्या सहकार्यातून सातत्याने येथे होत आलेलं आहे. जसं आपण म्हणतो की छोटंसं रोप लावलं आणि त्याचा आज वटवृक्ष पाहायला भेटतोय, त्याप्रमाणे आमच्या पूर्वीच्या देवस्थान ट्रस्टच्या जे संचालक मंडळ होतं त्यांनी या रेणुका माता देवस्थान ट्रस्टच्या उत्साहास प्रारंभ केला आणि आज त्याचं हे बावीसावं वर्ष ला साधारणपणे दररोज तीन ते पाच हजार लोकांचं अन्नदान या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने केलं जातं. सकाळी चार ते पाच वाजेपर्यंत काकडा आरती होते. सकाळी सात वाजता देवीची महाआरती होते. त्यानंतर सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत गाथा भजन होतं. तीन ते चार हरिपाठ आणि चार ते पाच हरिकीर्तन सॉरी हा चार ते पाच या ठिकाणी प्रवचन सेवा होते आणि पा साधारणपणे सहा वाजता सहा ते आठ या ठिकाणी प्रवचन झाल्यानंतर कीर्तन सेवा या ठिकाणी होते. कीर्तन झाल्यानंतर देवीची महाआरती होते आणि महाआरतीनंतर रोज या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम असतो, ज्यामध्ये सुमारे तीन ते पाच हजार भाविक दररोज या ठिकाणी अन्नग्रहण करतात, देवीची मनोभावे सेवा करतात. आपल्या रेणुका मातेचं या ठिकाणी जागृत असं देवस्थान आहे. या देवस्थानची ख्याती सांगायची झाली तर या ठिकाणी जे काही भाविक भक्त येतात त्या भाविक भक्तांची अशी श्रद्धा आहे की या मीना नदीच्या ज्या कुंड आहे देवीच्या शेजारी, त्या कुंडामध्ये जर आपण स्नान केलं तर जे काही त्वचा रोग असतील ते बरे होतात. त्याचप्रमाणे देवीला जर आपण नवस केला तर ही नवसाला पावणारी देवी या ठिकाणी रेणुका माता देवस्थान म्हणून सात नेहमीच प्रसिद्ध अशी आहे. याच देवीला कोणी भवानी माता देखील म्हणतं, कोणी कनेरसरची आई देखील म्हणतं, कोणी निमदरीची आई देखील म्हणतं. तर रेणुका माता आणि परशुराम महाराज अशी एकत्र या ठिकाणी तांदळा किंवा मूर्ती असणारं संपूर्ण भारतातच एकमेव असं हे निमदरी गाव. या ठिकाणी आई रेणुका माता आणि मुलगा परशुराम या दोघांची एकत्रित स्थापना आपल्याला पाहायला भेटते. आई रेणुका मातेच्या मंदिराचा जर इतिहास सांगायचा झाला तर साधारणपणे शिवकालीन असणारं हे मंदिर आणि त्यानंतर पेशवे काळात या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. सभामंडप जो आपण मंदिराचा दगडी सभामंडप पाहतो हा पेशवेकालीन असा आहे असं आमचे पूर्वज सांगतात. आणि ही जी आई आहे ही आई इथं आली कशी, तर जे जुन्नरचे एरंडे म्हणून जे ब्राह्मण होते ते कनेरसरला पूजा करण्यासाठी सातत्याने नित्यनियमाने जात होते आणि जात असताना वृद्धापकाळामुळे त्यांनी आईला विनंती केली की यापुढे मी येऊ शकत नाही, तर कृपया तू माझ्यासोबत यावंस. आणि आई त्यांच्यासोबत या ठिकाणी आली आणि त्यांनी आईने त्यावेळेस त्यांच्याकडनं वचन घेतलं की ज्या ठिकाणी तू पाठीमागे वळून पाहशील त्या ठिकाणी मी थांबेल. तर त्या मानवी स्वभावाप्रमाणे के एरंडे ब्राह्मण नदीकाठी पाणी पिण्यासाठी थांबले असता त्यांनी मागे वळून पाहिलं आणि आई या ठिकाणी अदृश्य झाली. मात्र दुसऱ्या दिवशी दृष्टांत देऊन आईने त्यांना सांगितलं की त्या ठिकाणी मी थांबलेले आहे, त्या ठिकाणी तू जा आणि त्या ठिकाणी येऊन माझी सेवा कर. त्यानंतर त्यांनी आणि त्यांच्या पूर्वजांनी त्याबरोबर त्या तत्कालीन राजकीय व्यवस्था असेल, ग्रामस्थ असेल, या सर्वांनी मिळून या ठिकाणी खोदकाम केलं. त्यामध्ये आई रेणुका माता आणि मुलगा परशुराम महाराज यांचे तांदळे सापडले, त्याची इथं प्रतिष्ठापना झाली आणि दिवसेंदिवस या ठिकाणी नवसाला पावणारी आई रेणुका माता तिचा या ठिकाणी सातत्याने लोकांना प्रत्यय आला आणि आजही ही माता कित्येक कुल कित्येक लोकांचं कुलदैवत म्हणून ओळखले जाते. संगमनेर भागातील बहुसंख्य लोकांचं कुलदैवत म्हणून आई रेणुका माता प्रसिद्ध आहे. आत्ताच आम्हाला मागच्या सहा वर्षापूर्वी शासनाकडून तीर्थक्षेत्र क दर्जा प्राप्त झालेला आहे आणि या क वर्ग दर्जाच्या तीर्थक्षेत्रामुळे आम्हाला शासकीय विविध योजनांचा देखील लाभ घेता आला आहे. या क वर्ग दर्जातून आणि शासकीय योजनातून आशाताई बुचके यांनी आम्हाला या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण आणि पाण्याचं फिल्टर प्लांट आम्हाला बसवून दिलेला आहे. त्याचप्रमाणे अतुल शेटने आम्हाला या ठिकाणी सुमारे पाच लक्ष रुपयाचा एक शेड दिलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या खासदार सन्माननीय अमोलदादा कोल्हे यांनी देखील सुमारे पाच लक्ष रुपयाचं या ठिकाणी शेड आम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. आमच्या जिल्हा परिषद गटाचे कार्यसम्राट जिल्हा परिषद सदस्य त्यांनी देखील सुमारे पाच लक्ष रुपयाचं या होम कुंडाचं शेड आम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. गुलाब शेठ पारखे यांनी देखील आम्हाला पत्राशेड उपलब्ध करून दिलेलं आहे. आता आपल्या तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार यांनी येऊ घातलेल्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आम्हाला या ठिकाणी डी पी आर करून सुमारे दोन कोटी रुपयाची कामं त्या सुचवायला सांगितलेली आहेत आणि त्या कामांना ते पुढे गती देतील असंही आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. एवढंच नाही तर आमची स्थानिक ग्रामपंचायत, त्या ग्रामपंचायती देखील देख मधून देखील आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर सहकार्य या ठिकाणी लाभत आहे. आम्हाला पार्किंगसाठीची जवळजवळ दोन ते अडीच एकर गायरान जागा ग्रामपंचायतीमार्फत मार्फत उपलब्ध झालेली आहे. विशेष सांगायला आवडेल की या ठिकाणी जे मावळचे आमदार आहेत ते सुनील अण्णा शेळके हे देखील वर्षातून किमान दोन ते तीन वेळा या ठिकाणी त्यांचं कुलदैवत असल्याने या हजेरी लावत असतात. त्यांना देखील मातेच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी प्रत्यय आलेला आहे. त्यांच्या समवेत लाखोने भाविक या ठिकाणी वर्षभर देवीच्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. खरं तर आपल्या माध्यमातून माझं भाविकांना आव्हान आहे की आपण या ठिकाणी येत असताना, देवीची सेवा करत असताना मंदिराचं पावित्र्य राखत चला, देवस्थान ट्रस्टला सहकार्य करत चला. देवस्थान ट्रस्ट ज्याप्रमाणे आता हे वेगवेगळे उपक्रम राबवत आहे, ज्याच्यामध्ये चैत्र महिन्यामध्ये आपल्याकडं खरं तर यात्रा उत्सव असतो, त्यानंतर माघ पौर्णिमेला एक यात्रा उत्सव असतो, नंतर नवरात्रामध्ये हा अखंड हरिनाम सप्ताह आणि नवरात्र उत्सव हा फार मोठा कार्यक्रम या ठिकाणी असतो आणि तो सर्व आपणा आपल्यासारख्या येणाऱ्या भाविकांमुळे या ठिकाणी पुढे जात आहे. आणि या निमित्ताने आपणा सर्व भाविकांना मी पुन्हा एकदा विनंती करेल की आपण अवश्य या देवीच्या या ठिकाणी नतमस्तक व्हा. आई आपल्याला काही कमी पडून देणार नाही आणि आपण या ठिकाणी येत असताना मातेचं पावित्र्य आणि या ठिकाणी निसर्गाचं पावित्र्य राखण्याचा नक्कीच प्रयत्न करा. धन्यवाद.